Hey, buddy, how are you? Long time no see.
तिकडे वहिनी.
Hello there, darling. You all right? Oh, that's perfect. All right. So now tell me, where'd you drop this man?
Who?
Oh, come on now. Tell me, where'd you drop him, remember?
I can't tell you.
Oh, please, come on. This is very serious.
No, I'm sorry.
<laughs> Sorry बोलला, आला लाईनीवर. आता पोपटासारखा बोलेल.
अण्णा नाही म्हणतोय तो.
काय ये लक्षात ठेवायचा, डॉक्टर की गोली मुंह में, अण्णा अण्णा की गोली.
काय अण्णा तो नाही सेंट जोसेफ विद्यालयामध्ये शिकला ह. इंग्लिश मध्ये सांगा ना त्याला.
Doctor tablet mouth, Anna tablet out.
I will call the police.
Oh, no, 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 that won't be necessary. Tanya, love, give him $1,000.
नाही.
Oh, come on now.
1000 जरा जास्त होतात की नाही?
No. Come on now, Tanya. There you go, love.
Oh, now we are talking.
Yeah.
This way.
Yes.
Welcome. पधारो. माझ्यासारख्या गरीब माणसाच्या 500 एकरच्या छोटेसे झोपडीमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे.
हा मेक्सिकोच्या माणसाशी marathi त का बोलतो?
बाय the way, तुम्ही सगळ्यांनी marathi बोलून मला इम्प्रेस केलेलं आहे.
I'm gonna
But guys, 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 उद्या आपल्याला खूप काम आहे. हा, हे प्रिन्स.
आता तुझी बोंबा बॉम्बो.
Prince, I wish you a very cozy stay over here. All right? Huh? Huh? Huh?
Thank you, thank you.
Neeraj, I think we should leave now.
Yes. Good night, everyone.
Good night, good night.
Good night.
Good night, everybody.
Good night.
अण्णा, अण्णा, अहो अण्णा उठा ना.
कोण आहे?
मी हर्ष आहे, पण तुम्ही झोपलाय काय? जरा उठा.
अरे बाबा, अजून कालची उतरली नाही, कशाला उठवतोय? मला झोपू दे.
अण्णा, मला झोप येत नाहीये.
मग मला चिपकून झोपायचं आहे?
नाही हो, म्हणजे मला एक आयडिया सुचली आहे.
कसली चिपकायची?
हो अण्णा, मला सांगा आपण कुठे आहोत?
कोचावर.
अहो पण कुणाच्या?
ए भाई, मला काय तुझी नियत ठीक दिसत नाही.
ओ अण्णा, मला सांगा नीरज कुठे आहे?
त्याच्या कोचावर.
ओके, आपण कुठे आहोत?
आपल्या कोचावर.
अहो अण्णा, तुम्हाला काही कळत कसं नाहीये मी काय सांगतोय ते?
मला एवढाच कळतंय की तू बोलण्याच्या नादात मला नको नको तिथे टच करतोय. हा लांब राहा.
अहो अण्णा, फालतूगिरी नको हा. मी काय सांगतोय ते नीट ऐकून घ्या. हे बघा, नीरज त्याच्या खोलीत झोपलाय.
हा,
मग आपण इथे का टाइमपास करतोय?
मग नीरज बरोबर टाइमपास? तुझ्या बोलण्याचा नेमका पॉइंट काय आहे?
ऐका, हे बघा, नीरज त्याच्या खोलीत झोपलाय. हा, म्हणजे तो आता झोपेत आहे, बेसावध आहे. हा गोल्डन चान्स आहे आपल्यासाठी. आपण त्याला आत्ताच पकडून नेऊया ना.
म्हणजे झोपेतच उचलायचा?
हा.
आईला हा रे, शरदला सांगतो.
तो शरद, तो जेके यांच्याशी आपलं काय घेणं देणं आहे? हे बघा, आपला मतलब फक्त नीरजशी आणि त्याच्यामुळे मिळणाऱ्या पैशाशी आहे, बरोबर? पटतंय ना तुम्हाला? मग घाई करा, घाई करा, मी सगळ्यांना उठवतो. हा,
कोण?
उठ, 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 कमॉन कमॉन.
Non lo creo, ¿cómo es Fantastico.
या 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 या, मस्त मस्त मस्त. हा, चला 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 चला.
अरे झालं काय बाबा?
टेण्या, इंजेक्शन
आता
हा, चला चला चला,
ते चल चल चल, सांगतो सगळं, चल
आणतो.
घेऊन या पटकन, मी बघतो बाहेर काय आहे ते.
चल चल चल.
हळू सावकाश. अरे आरामात चल ना. अरे टेण्या लवकर सारा, कमॉन. अहो अण्णा, अहो झोपताय काय? जायचं ना आपल्याला वर. हळू हळू.
मला सांग, हे सगळं आत्ताच करायला पाहिजे का?
म्हणा ना.
तू हे सगळे घालून रात्री झोपतास?
तुला सांगतो.
सगळ्यांनी गप राहा, नाही तर एकेकाला लाता घालीन. चला
चल.
चेंबाटल्या ना, चला लावतो दुःख दबावले.
या सावकाश सावकाश.
लाल झालंय नुसतं.
तू आहेस होय?
तुम्ही इथे काय करताय?
कल करे सो आज कर, आज करे सो अभी. नीरजला उचलायला चाललोय. चल.
तुम्हाला हे असं काहीही करता येणार नाही.
बर का?
जोपर्यंत या सगळ्या प्रकरणात नीरजच्या सोबत कोण कोण आहे ते मला कळत नाही, तोपर्यंत आपण नीरजला हातही लावू शकत नाही.
अरे पण त्याला आत टाकल्यानंतर पण चौकशी करू शकता ना तुम्ही?
त्याला आत टाकल्यानंतर त्याच्यावर ताबा पोलिसांचा राहणार, माझा नाही. मग आपल्याला काही कळणार नाही. मी निर्दोष आहे हे सुद्धा मला सिद्ध करता येणार नाही. आणि तुम्हालाही तुमचे 100 करोड मिळणार नाहीत. बघा, चॉईस तुमचा आहे.
अण्णा अण्णा अण्णा, तो बोलतोय त्याच्यामध्ये पॉइंट आहे. नीट शांत डोक्याने विचार करा, उगाच घाई घाई करू नका.
मी? अरे तू मगाशी घाईघाई केली नसतीस तर माझी घाईघाई झाली असती. कोण तुला पाहिजे?